जय भवानी. अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्रापूर्वीच्या होणाऱ्या घोरनिद्रेस रविवार दिनांक 14 भाद्रपद कृष्ण पक्ष अष्टमी या दिवशी सायंकाळी षोडशोपचार पूजेनंतर सुरुवात होत आहे. यंदा मातेची मूर्ती 8 दिवस निद्रा पूर्ण होऊन 9व्या दिवशी सिंहासनाधिष्ठ होईल. सोमवार दिनांक 22 म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदा मुख्य मूर्ती पहाटे सिंहासनावर आरूढ केली जाईल. त्याच दिवशी दुपारी 12 वाजता घटस्थापनेने शारदीय नवरात्र महोत्सवास सुरुवात होणार आहे. यापुढे आपण जाणून घेणार आहोत तुळजाभवानी मातेच्या निद्रेविषयी थोडी विस्तृत माहिती. मंचकी निद्रा. श्री तुळजाभवानी देवी वर्षातून 3 वेळा निद्रा घेत असते. यातील 2 प्रकारच्या निद्रा या मंचकावर वेगवेगळ्या मंचकावरती होतात. तो मंचक म्हणजे एक चांदीचा पलंग, दुसरा लाकडी पलंग. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आदिशक्ती वर्षातून 21 दिवस निद्रा घेते. उरलेले 344 दिवस देवी अष्टप्रहर जागृत असते. असे असणारे तुळजाभवानी शक्तिपीठ एकमेव अद्वितीय आहे. देवीची मंचक निद्रा 21 दिवसात विभागलेली आहे. मंचक याचाच अर्थ पलंग असा आहे. देवी म्हणजेच आई भवानी निद्रा 3 प्रकारात विभागली जाते. त्यातील नवरात्रीच्या पूर्वी घेणारी निद्रा म्हणजेच घोरनिद्रा. ही घोरनिद्रा नवरात्रीच्या आधी देवी योगनिद्रेत होती. महिषासुराशी युद्ध करण्यापूर्वी ही निद्रा घेत होती देवी. पण महिषासुराशी देवतांवरचे वाढत असलेले अत्याचार पाहून ब्रह्म, विष्णू, महेश यांनी देवीला 8 दिवसांनंतर योगनिद्रेतून उठवून देवतांचे रक्षण करण्याची विनवणी करतात. या निद्रेतून जागी होऊन देवीने घोर असे रूप प्रकट केले होते. त्यामुळे या निद्रेस घोर निद्रा म्हणतात. ही निद्रा मंदिर संस्थानातील असलेल्या चांदीच्या मंचकावरती भाद्रपद वद्य अष्टमी ते भाद्रपद अमावस्या समाप्तीपर्यंत दिली जाते आणि अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीची मूर्ती सिंहासनावरती आरूढ होते. मातेच्या निद्रा काळात मुख्य मूर्तीला पंचामृत अभिषेक बंद असतात. याऐवजी सुगंधित तेल व अत्तर यांनी मालिश केली जाते. यावर्षी नवरात्रीचे दिवस 10 असणार आहेत व 11व्या दिवशी दसरा येणार आहे. त्यामुळे श्री तुळजाभवानी मातेचा शारदीय नवरात्र महोत्सव 9 ऐवजी 10 दिवस साजरा होणार आहे. उत्सवातील मुख्य बदल म्हणजे घटाला 10वी माळ चढवून 11व्या दिवशी विजयादशमी दसरा साजरा करण्यात येणार आहे. नवरात्र महोत्सवात यावर्षी तिसरी माळ दोनदा आल्याने विजयादशमी दसरा हा दिनांक 2 या रोजी साजरा होत असून दिनांक 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर या दरम्यान शारदीय महोत्सव पार पडत आहे. 30 सप्टेंबर रोजी दुर्गाष्टमी असून त्या दिवशी मंदिरातील होमकुंडावर दुपारी 1 वाजता वैदिक होम हवनास प्रारंभ होईल. सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी पूर्णाहुती सोहळा पार पडणार आहे. 1 ऑक्टोबर महानवमी होमकुंडावर अजाबळीचा धार्मिक विधी केला जाईल व बुर्रानगर येथून येणाऱ्या पलंग पालखीची मिरवणूक पार पडेल. आई तुळजाभवानी मातेच्या रोजच्या होणाऱ्या अलंकार महापूजा, नवरात्री विशेष अलंकार, नित्य अलंकार, महाआरती याचे दर्शन घेण्यासाठी आपले चॅनल आई तुळजाभवानी अंबाबाईला आजच सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
अवजी अंबाजी भवानी कृपावंत सावळी रामाची माता आरती वाळू मन भावे वाळू मायाची जय देवी जय देवी.
जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात आरती वाळू मनी भायो वाळू अंबाबाई रे मुखे आनंदी जय देवी जय देवी.
अवघाटी रमणी आंबे भूमी रामाची आई तू भूमी रामाची देवणी गज कर वाटू भक्ताची बाजी आळवार आई रामरायाची आई रामरायाची तुझी गज पर आपल्या नारदाची आरती जय देवी जय देवी.
अगं जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात आरती वाळू मनी भायो वाळू अंबाबाई रे मुखे आनंदी जय देवी जय देवी.
आवाज शिवाय
अव जय अंबा जय भवानी कृपावंत सावळे रामाची मात आरती वाळू मनी भायो वाळू अंबाबाई रे.
आई अंबे अंबिके, अग झोप कशी लागली ग अंबा, तुला झोप कशी लागली? आणि झोप कशी लागली ग देवे, तुला झोप कशी लागली? आणि झोप कशी लागली ग आई, तुला झोप कशी लागली? आणि झोप कशी लागली ग आई, तुला झोप कशी लागली? आणि झोप कशी लागली ग माय, तुला झोप कशी लागली? आणि वाघावर पाहिली ग माय, तुला झोप कशी लागली? आणि वाघावर पाहिली ग माय, तुला झोप कशी लागली?
जोरावर पायली ग काळू तुला झोप कशी लागली. जोरावर पायली ग अंबा तुला झोप कशी लागली. तुळावर पायली ग अंबा तुला झोप कशी लागली.
जय आनंदी जय देवी जय देव.
आवा चंदन माझा चंदा वीजा चंदन बसा आई तू चंदन बसा चंदन तुझे नाव, चंदन तुझे नाव आई तुझा
आवते अंबाजे भवानी कृपाळवंत सावळे रामती मात आरती ओ वाळू मणी भायो वाळू अंबाबाई रेणुके आनंदी जय देवी जय देव.
आवा अंबाबाई गडगडीत एक माळा आनंद तुझी निद्रा करी त्याच्या कंठाची धरी चंद्रमुंड पेटवानिला पक्ष केले तर तुम्ही आरती तुझा
आव आरतीचे पावन
मंगलती चरण
अन देवीच्या अंगणी बोलाविले, आईच्या अंगणी बोलाविले,
आवा बोला दिले हरी
वाटच्या गजरी.
अश्विन कुणाली गोळा घाते.